मित्रांनो, आम्ही चाललोय शूटिंगला. सोबत शरद आहे, इकडे स्वाती आहे आणि बाबूराव तिकडे दाढीला गेले. तर चला जाऊया बाबूरावकडे. त्यांचा नंबर काय अजून लागाना. बारागाव पिंपरी गावामध्ये, सिन्नरपासून अगदी दहा बारा किलोमीटर मीटरवर गाव आहे. हे बघा बाबूराव. किती वेळ झाला येऊन?
यायला मला कंप्लीट पंधरा मिनटं झाले, पण दोन तीन नंबर असल्यामुळे मग थांबावं लागलं असं. मग थांबता का काय करता?
कारागीर नाही का तुमच्या का शेठ? या बाबूराव या.
बरं तुम्ही मारता का?
हा बसा.
बरं चला तुम्ही मारा, मग आता काय करता, आपल्याला काय आहे बरं आहे नाही?
तर बघा मित्रांनो, आता बाबूरावची दाढी मी स्वतः करणार आहे, स्वतः. चालेल ना?
आमचे मधुकर सर आहे ना, पहिले दाढच करीत होते, तर ते आज तेव्हा माझी दाढी करू राहिले. बघत राहा मित्रांनो, शेवटपर्यंत दाढी कशी करतात ते बघत राहा. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ दाखवतो आम्ही.
नाही ते नाही दाखवणार मी. नाही नाही,
अहो लावताना दाखवा ना स्क्रीन वगैरे, आज काय करताय?
नको नको. बर चला.
हा चला करा, चालू करा. ठेवा तिला कॅमेरा ठेवा.
बाबूराव, तुम्हाला दाढी करायला इथं पाठीमाग मान मान टाकवायला काही नाही ना.
हा ते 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 नका पुढचं नका बोलू. तुझे भाऊ हा ते तुम्ही ठोका ना, ते काय म्हणते ते.
मान टाकवायला
हा अच्छा हा
कस काय उलट आहे का शेट? कस काय होईल?
खाली जाणार नाही का ते?
हम्म खाली नाही जात, अवघड आहे.
खाली जाईल का लेवलला? ये बाबा थांबा थांबा.
हा बा
ओके.
स्प्रे द्या हो पाण्याचा. मित्रांनो, घेतलाय आता स्प्रे. सकाळचे अकरा वाजत आले, आता शूटिंगला जायला लय वेळ झालाय. चाललंय आपलं दामा दामाना आता. द्या हो बरस. काल काय करीत होते तुम्ही?
काल याला गेलता ना खंडोबाला, शेबल शेबल टिकीला,
कुठं?
शेबल टिकी
शेबल टेकी म्हणजे?
कऱ्या घाटाला, नांदूर शेंबड्याच्या पुढं.
हा
त्याला कारणाचा कार्यक्रम होता.
हा.
मग गेलो, मित्राचा कार्यक्रम होता, ते म्हणे यावंच लागेल बाबाराव तुम्हाला. मग आलो कार्यक्रम करून घरी पाच वाजता. मजात मजा, पब्लिक भेटले.
कुठं आलं शेबल टेकी म्हणले?
नांदूर शेंबड्याच्या पुढं करे घाट नाही का?
हा करेघाट.
हो तिथे.
लय मोठी जत्रा होती का?
हो लय गर्दी, नाही टांगे होते.
हा
हो काल रविवार असल्यामुळं काय झालं, दोन दोन पौर्णिमा दुबारली होती.
हा.
काही नाही शनिवारी केले, काही ना मग रविवार पकडला असं. मग फुल गर्दी रविवारी होती असतं असं काल.
कोण कोण गेलं होतं?
कोण मी कोणी एकटाच गेलो बाबूराव.
हा.
मग तिला मग बरेच मग कलाकार भेटले.
कोण?
कलाकार आपले हे गुगे कांगणे.
हा, तिथं होते काय?
हो, तिकडे होते.
ते कस काय तिथं?
त्यांच्या मित्रांनी बोलवलं होतं ना शिरपतरावनं.
हा.
कार्यक्रम शिरपतरावचा होता.
हा हा.
अं, मग ते नवले दादा होते, इंगळे दादा होते.
नवले दादा पण होते का?
हो हो
बरं आहे बा.
हो.
रिकामे असले का फिरत जावं असं.
नाही नाही, फिरत आहे हो मी घरी मला आहे ना करमतच नाही हो.
हा.
तुम्हाला चांगलं माहिती आहे.
मग तो फिरायचं असलं का मला सांगत चला ना, मोटरसायकल मी येत जाईल ना.
मग चला जरा माझं येत चला माझं काय.
मला काय काम आहे?
आता एक जण बोलतो ते इकडं त्यांची ना अं, बाहेर टूर चालू आहे.
हा. कुठं?
इडली लक्झरी आहे ना, नागरे आपले मित्र आहे, म्हणजे सोयरीदार लागत आहे.
हा. हा.
तर ते मला म्हणा बाबराव जर भेटले तर यायचं असेल तर सांगा, असं आहे कस्टमर जा सांगा बा असं. पर उज्जैन आहे असं,
ते तुम्हाला सांग का, ते
शेव शेवगाव आहे, लय ट्रिप आहे त्यांच्या.
ते फिरायचं म्हणलं का, ते देवदर्शनाला कुठं जायचं म्हणलं का इतकी गर्दी राहते तुफान.
हम्म.
मी उज्जैनला ओंकारेश्वरला गेलो ना, तिथं सहा तास लागले दर्शनाला उभं कंटिन्यू.
हं. ब- नाही मग अवघड आहे बाबा.
आयला काय करावं म्हणलं आता. एक तर पैसे तिथं तीनशे अं, तीनशे का अडीचशे रुपये घ्यायचे शॉर्टकट दर्शन.
हा हा.
पण तसं काही नाही राहतो, पैसे घ्या त्या आणि जो वेळ लागायचा तो वेळ लागतो तिथं.
हं. हो मग जिकडे तिकडे आता काय झालंय, पैशाशिवाय काही चालत नाही.
नाही ना, पण मग पैसे देऊनही बी दर्शन नाही ना.
हा
एकतर अं, किती लोकायला उभं राहून राहून चक्कर यायची लाईनीत.
बरोबर आहे. तुम्ही आज माझ सांगा चला पंढरपूरला सुद्धा.
हा.
मी एक दिवस कांगणे मी गेलतो पंढरपूरला.
हा.
तर तुम्हाला सांगतो मी पायथ्याचं दर्शन घेतलं. मला काय म्हणलं बारी लागायला तकलीफ होईल म्हणलं, मी काय घेणार नाही.
हा.
मग कांगणे म्हणून चला म्हणे बाबराव.
हा.
अहो पण मला पुढं डायरेक्ट पांडुरंगच भेटले.
हा.
हो ते वॉचमॅन लोक.
हा. हा.
त्यांनी जेव्हा बघितलं, हो बाबू म्हणे तुम्ही पांडुरंगच भेटले म्हणून आम्हाला.
हा.
बरं दर्शन झालं का तुमचं पायथ्याशी? म्हणलं नाही, फक्त मग दर्शन घेतलं बाहेरून.
हा.
ते म्हणे चला लगेच आमच्याबरोबर.
हा.
अहो त्यांनी चार गेट खोलले मा करताना.
हा.
साईडने नेलं आणि चारही गेट खोलून डायरेक्ट पांडुरंगाच्या पायथ्याशी गेलो, डायरेक्ट डोकं ठेवून.
हा. मला पंढरपूर लय फोन येते बरं का.
हा का?
मग
चला मग एक दिवस जाऊ आपण, चला.
वाजता आणून ये द्यावं.
आणि तुम्ही शिर्डीला जर म्हटले ना, शिर्डीला सुद्धा आपल्याला साईडनं दर्शन आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा. विषय कधी
आता शेगावला जायचं आपल्याला एक दिवस.
स्प्रे द्या बघा.
शेगाव गजानन महाराजांचं.
कधी जायचं बोला.
ठरवा आपणच, आपण काही जायचं ठरवायचं बाई काय. रेल्वेने जाऊ वाटलं तर काही प्रॉब्लेम नाही.
रेल्वेनेच जायचं.
हा मला बोलवलं त्यांनी.
हा.
तिथल्या अ, कामावाले आहे ना त्यांनी.
हा.
तर ते एक जणाचा नंबर आहे माझा, कृष्णा गवई म्हणून.
शेगावला आनंद सागर पाहायला जायचे खास.
हा का, मग जाता येईल ना मग.
मी दोन हजार आठला गेलो होतो.
हां
एक नंबर आहे शेगाव, इतकी भारी स्वच्छता आहे.
अच्छा. हां हां हां.
शेगाव सारखं दुर दुसरं म्हणजे ठिकाण नाही बरं का भारतात, नाही एवढं स्वच्छ आणि सुंदर.
नाही नाही. हम्म.
कस काय कस काय हात लागतो?
नमस्कार सर. दादा तुमचा हात आहे ना इतका मऊ आहे, वस्तारा म्हणजे कसा चाललंय कळतच नाही.
हा कळतच नाही ना.
नाही अजिबात नाही. मा असं मत आहे बा, दिवसभर तुम्ही माझी दाढी करीत राहिले ना तरी मला बरं वाटेल बा. हा
पा नाही तर घ्यायचं गाल वडून.
नाही हो हो.
आम्ही घरी सकाळी लय लवकर उठेले माहिती का.
हा का?
मग म्हटलं आज शूटिंगला जायचे, दहा व्हिडिओ झाले पाहिजे म्हणलं.
हा हा
शरद म्हणे गुगे येऊ राहिले.
हा गुगे वा विषय तो मला सहज फोन केला त्यांना.
त्यांना म्हणलं फ्री मध्ये येत असेल तर येऊ दे बाबा, पण ते काय होतं त्यांना घेऊन ते ना लय वेळ जातो, मग व्हिडिओ निघते नाही माहिती का.
त्यांना मला कॉल केला साडेआठला.
त्या माणसाला ट्रेन व्हायला लय वेळ लागल.
हम्म, हम्म. नाही तो पण वाटलं मला बा, दिला तर द्या म्हणून रोल, नाही तर देऊ नका, येतो म्हणून शिकायला तरी भेटेल बा असं.
काय शिकून ते दुसऱ्याला फायदा करून देतील, त्याच्यामुळं मग मला मी म्हणलं नकोच.
हा हा हा. हम्म, बरोबर.
बरं आहे की नाही, आपले माणसं आपल्याकच राहिले पाहिजे असं माझं तत्व आहे.
हम्म, हम्म. बरो बरोबर.
जाल्या बसलाय चिटकून ताराबाईच्या मांडीवर.
एक नंबर गाणं म्हणले वा.
हा. हा?
मग
या ना इकडे, या ना पुढे या ना म्हणा ना, म्हणजे कसं आहे
बाबूराव काय पाहता
या इकडे या.
रेकॉर्डिंग होईल.
आता एवढं मांगीर गाजले. एखादं ताराबाई म्हणायचं एखादं एखादी यायची बाई.
आ काय बाई यायची एवढं लाजत आहे का?
ताराबाई एकच बाई नाही, लय बाय आहे ताराबाई नावाच्या. चालू लय बाय आहे, एकच नाही.
तर बघा मित्रांनो, बाबुरावचा आहे ना एका बाजूची झाली दाढी.
हा हा. सगळं नका दाखवत बसू, आधी पूर्ण करून घ्या. तेव्हा अर्धीच केली मग अर्धीच उठी त्यात काय.
मग अशी ठेवते का अर्धी?
हा मग पहा बरं आता. हा मग ती होते तशीच राहिली असती, परवडली असती ना, नसती केली ती परवडली असती.
मी तर घरीच दाढी करीत राहतो.
हे आता माझ्या हाताचं ना कापरा होते ना, त्याच्यामुळे मला ते उलटं दिसतं आरशात, त्याच्यामुळे हा मग मी ना घरी करीतच नाही.
उलट दिसत.
असं.
आणि रोज बाहेर गाडी करायला परवडत नाही.
परवडत नाही.
नाही परवडत नाही, खरंच नाही.
चाळीस आणि पन्नास रुपये घ्या दाढीचे आता.
अहो ते काढले म्हणजे फुटणारच आहे, ते दिसणारच आहे, बरोबर आहे की नाही?
मला असं वाटत आहे मीच सलूनचं दुकान टाकावं आता.
मग आता मध्ये खरंच तुम्ही टाकले ना कारागिरी ठेवून द्यावा.
कारागीर भेटते नाही ना.
मी मी ते पाहू राहिले बरं का, कारागिरी आहे माझ्या दोन तीन.
आहे का?
हां पाय दोघा टाकीत असेल तर पाय.
मग त्यांचं ॲग्रीमेंट करून घेऊ आणि देऊ टाकून दुकान.
हा अग्रीमेंट ते म्हणले ना, चालेल. आहे का सायकल आपल्याला जागा पाय.
मग लागल तेवढ्या जागा.
हां पॉईंट जागा पाहू आपण.
मग भाड्याने लागल तेवढे गाळे भेटा त्यांना.
चालेल चालेल, मग देऊ आपण ते करून घेऊ.
कुठले कारागीर?
एक याचा आहे मालेगावचा आहे, दोघं तिघं जण आहे. तेव्हा अग्रीमेंट करून द्या देतो म्हणतो तुम्हाला.
पळून जाणारे लोक नाही पाहिजे.
नाही हो, त्याचं लिहून घ्यायचं ना, लिहून घ्यायचं त्यांना पार्टनरशिप ठेवायचं म्हणजे धंदा झाला त्या नियमाने माहिती.
ते तसंच राहतं. कुठे गेलं तर अं, कारागिराला निम्या निम्म्यावरच राहतं.
नियमाने
जेवढा धंदा करेल ना तेवढे निम्मे पैसे.
हो हो, तो जोमाने काम करतो ना.
हा, धंद्यात मरण नाही राहत या.
हम्म.
आता कसं आहे, पहिल्यासारखा माझा हात एवढा फास्ट नाही चालत.
हम्म.
मला बी असं हाताला ते नस दाबल्यापासून
हां हां
अं, हाताला मुंग्या येते ना, त्याच्यामुळं हात नाही जोरात चालत, थर कापर होतं हाताचं. तुमच्या एकच कारागिरी गाव? एकच कारागीर आहे?
नाही पप्पा
बाहेर गेले का? मी येऊ का तुमच्या कामाला? का हो? दिवसभरामध्ये हजार रुपये रोज पडन का मला किमान?
कस्टमर
कस्टमर
कस्टमर आता तुम्हाला अंदाज आहे ना तुमच्यावरून?
नाही आता मग आता
हा,
एवढं नाही हो.
तुमच्या दुक अं, गावात किती लोक आहे कारागीर? दुकानं किती असे?
सहा आहे.
सहा आहे ना.
आज तुम्हाला सांगतो, कारागिरा करता कारागीर कुठे भेटत नाही बरं का लवकर. शिकला का लगेच तो त्याचं त्याचं दुकान टाकून देतो आपल्यासारखे.
हम्म.
ते मॅडमची तयारी झाली का तिकडे?
हो मग या धंद्याला भांडवल लागत आहे माझ्या, भांडवल लागत आहे याला सुद्धा का तुम्हाला वाटतं काही ते काही सोपं म्हणजे वस्तू घेणं हे का काही.
हा, कशाला काय भांडवल लागत आहे? एकदाच गुतवायची त्याला.
हां, मग तरी दोन लाख रुपये खर्च येणार आहे सगळं बनवायचं म्हणल्यावर.
नाही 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 हो.
आपल्याला डायरेक्ट म्हणजे सुन्या सुन्या जाधवने केलं नाही का तशी टपरी बनवायची.
अहो चालू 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 बनवायचं शॉर्टकट.
नाही नाही, गिरायकाला बस चालू पाहिजे, फ्रेश वाटलं पाहिजे.
हा पण शॉर्टकट अगदी पन्नास हजारामध्ये टाकाटाक होते माहिती आहे का?
असं
हे काहीच नाही करायचं इथं, फक्त हे फक्त आरशे टाकायचे इथं, हे आरशे, बाकी काहीच करायचं नाही.
माझी इच्छा डायरेक्ट दोन डायरेक्ट दोन लाख रुपये खर्च करायचं माझी इच्छा आहे.
आणि या खुर्च्या आहे ना सात सात आठ आठ हजार रुपयाला मिळाल्या, ते घेऊन यायच्या.
हम्म. हम्म.
आपल्याला वेळ नाही हो, नाही तर मी खरंच दुकान टाकलं असतं.
हम्म.
जाऊ द्या बिचाऱ्यांचं चाललंय कसं कवाय ना का हो, काल आपण त्यांच्या पोटावर पाय द्यायचा. चाललंय विचारायचं, चालू द्या,
नाही आता आपल्याला त्यांच्या गावात थोडं टाकायचं.
नको जाऊ दे, चाललंय विचारायचं कसं कवाय ना.
हॅलो, रोजची रोटी घ्यायची.
आज कुठलाही धंदा करा बरं का, कष्ट करण्याची ताकद पाहिजे, कुठलाही धंदा करा.
हं? बरं.
तर बघा मित्रांनो, बाबुराव झाले चकाचक, एकदम चकाचक झाले बघा, आहे का नाही?
हम्म. इतकं भारी वाटलं तुम्हाला सांगा तो हातच इतका भारी आहे तुमचा ना, असं वाटत आहे खुर्चीवर खालीच उतरू नये.
हा
तुम्ही ना थोडीशी तोळावर जरशी
थांबा, मशीन चालू आहे ओके मध्ये,
हं. झिरो मारायचा का?
झिरो मारावं लागेल ना,
ते मोठं मशीन नका घेऊन, बारीक घ्या ना.
ते कुठे साफ करायचं, झिरो मारायचं झिरो.
आल्या बरी
बाबुराव कसे असा माणूस हिरो माणूस दिसला पाहिजे, एवढं वय झालं तरी माणूस कसा दिसला पाहिजे, विलन नाही दिसला पाहिजे.
हिरो. हम्म.
पिनू तुंगार दिसला का हो गावात?
झोप असेल नाही तर मग गेलं असेल तर काय करतं.
गेला असेल तो.
आता हॉटेलवाला म्हणा डायरेक्ट वीस वीस हजार रुपये बंडल वापरायचं खिशात आता.
हा तो
हा हा आता चर्चा झाली बाबा. हा खरी बात आहे का ते म्हणतात.
दारू सोडल्यापासून माणूस सुधारला तो.
या माणसाने लय त्रास काढला बरं त्याचा.
एवढा त्रास ते यायला कोणीच नाही काढला.
पेनूचा कोणीच नाही काढला, खरंच नाही काढणार. दोघाही भावाने काढला.
जशी दारू सोडली तर
यायला शेय द्यायचं सायकल मध्ये तरी हे घ्यायला जायचे.
लय त्रास काढला त्याचा लय. जशी दारू सोडली तर आता येत सुद्धा नाही बरं का.
जातच नाही
कधी आला तर पाच मिनिटं दहा मिनिटं बसल, निघून जातो. आता अर्थात त्यालाही कामं चालू झाले म्हणा.
हा बरोबर.
मॅडमचा फोन आहे का?
नाही नाही दुसरं
थोडाच नॉर्मल लई नाही नॉर्मल.
तर बाबूराव झाले चकाचक. आता थोडस पाणी मारून एक हात मारितो फक्त. त्या याच्यात नाना बी होता का त्या कारणाला येईल?
नाही.
तो कुठं जाऊ शकत नाही हो. त्यांचं काम असेल तरच येणार ते, बाकी रिकामे उद्योग नाही करत ते.
हम्म.
कोणी कोणी कोणाच्या याला जाणार सुद्धा नाही, मावतीलाही नाही आलं तर नाही. हा करा बरं.
स्वतः
फायनली बाबुरावच्या मिशा पण झाल्या मारून. काय म्हणत्या?
स्वतः वहिनी आणलं का?
हा म्हातारी यायची होती पण ती म्हणे मरळला चला, म्हटलं पळ
हम्म.
शूटिंगला वेळ होऊन जातो, कुठं जाणार आहे, शक्य आहे का जाणं येणं?
बरोबर.
शूटिंग मध्ये आपल्याला जर बारा वाजत आहे, कधी जायचं कधी यायचं?
हम्म.
अकराला अकरा ए बारा बारा साडेबारा साडेबारा एक दीड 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 दीड.
खरं कालच मरळची यात्रा होती फुल.
हा
कालच यात्रा फुल होती मरळची.
हा ना.
आज काय आहे तिला? आज फक्त तुमचं दर्शन झालं असं बाई, काय मंदिर कसं आहे?
आता काल तिकडे जाऊन आले आई, चांदोरीला यात्रा होती, पिंपळगावला यात्रा होती, मग तिकडे दर्शन घेऊन आलं देवाचं.
हा होते ना. हो. अच्छा.
तिकडे गेले आई, मी इकडे गेलो होतो असं.
हा तुम्ही पिंपळगावला गेलते ना?
हा
तुम्ही दोघंच गेलते वाटतं नवरा बायको.
हा खंडू ते सगळेच होते बा.
हा का?
तुम्ही व्हिडिओ पाहिला का?
नाही, म्हातारी सांगत होती गोप्या बसला होता आपल्या घरी ना, तर मधून मधूच्या बायको ते होते पिंपळ यात्रेला, दाखवलं ते ना मोबाईलमध्ये ना, हे नाही गोप गोप्या ना, तर म्हणलं गेलंच ते.
हा गोप्यान दाखवलं का?
हम्म.
जमली का दादा?
हम्म.
<laughs>
नाही नाही कारण
ती केस आहे ना, हे लागले त्याला, चिटकले ते, चिटकेल केस आहे ते. तुमचं काय नाव आहे? आडनाव कनसे.
कणसे.
तुम्ही इथलेच आहे का? कनसे. पहा बरं, या दाढीमध्येच आपला अर्धा तास निघून गेला.
मग
त्याच्यामुळं आधीच सावध राहायचं, शूटिंगला जायचं राहतं आपल्याला.
नाही नाही, आपलं झालं फाट्याला सोमवारी टपाल चालू राहते.
ये ना गाडीमध्येच वाचता राहते ते ठेवतो मी आता आहे ना, डोक्याला तापच नको.
<laughs> जिकडे सापडलं तिकडे करून द्यायचं विषय काढत तर पाहिजे बसा तोवर.
मग काय,
हा शहरात तोवर विषय काढत.
हा चला बसा इथं लगेच.
जिकडे वाढले का तिकडे लगेच दाढी, जिकडे दिसायला लागले की लगेच दाढी, दिसायला लागले की लगेच दाढी.
हा लगेच डोक्याला तापच नको. हा कैची द्या हो, कैची आणि बारीक कांगवा द्या. बाबरावच्या भुवया राक्षसासारख्या वाढल्या.
सांगा बरं नंबर.
मी एकदा मारलं ते बरं का, शिंदा कारागीर नाही ना.
झिरो चार नव्वद फोनचे किती? साठ. आणि साधेचे साठ.
तो पाठवला. आता ते लावण्यापेक्षा आहे ना असंच घेतो ना मग काय नको, आता पावडर लावून घेतो.
आता असं खुश
काय क्रीमा नाही लावायची आता. झाले आमचे बाबूराव एकदम फ्रेश, टाकाटाक टाकाटाक. आता आम्ही निघणार शूटिंगला सिन्नर तालुक्यामध्ये. कुठं जायचं बोला आज?
बोडकेंच्या लोकेशनला जायचं आहे, मुसळगाव ते गोंदे फाटा मधल्या रस्त्याला.
बोडकीच्या इथं जायचंय का?
हो, कुठलं लोकेशन?
बाबूरावनी लोकेशन पाहून ठेवलंय, त्यामुळे काय अडचण नाही. आता बाबूराव झाले चकाचक, बघून घ्या
फ्रेश चकाचक. नमस्कार मित्रांनो, बघा आम्हाला शूटिंगला जायचं होतं. सरांना वाटलं बाबरावची दाढी वाढेल आहे, तर आज सोमवार होता, मी दाढी करीत नाही सोमवारची, पण तरी मी सरांचा मान राखला. तर त्याने स्वतः मेहनत घेतली माझी दाढी करायला, तर स्वतः त्याने दाढी केली. आणि हा हात तुमचा इतका होता का मला असं वाटत आहे तुम्ही दिवसभर बाबा गाल चोळीत राहिले ना तरी बरं वाटेल.
कसा होता आपला हात.
आणि अशीच सेवा करीत चला आणि असंच आमचे तुम्ही व्हिडिओ बघत चला मित्रांनो, नवीन नवीन तुम्हाला दाखवणार आहे आता.
तर मित्रांनो आता बाबूरावची झाली दाढी, आता आम्ही निघणार आहे शूटिंगसाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा.
चला.
Bye bye.